नमस्कार, आज आपण बघणार आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त पोह्याचे लाडू आणि सुंठवडा. हे प्रसादी म्हणून तर आपण श्रीकृष्णाला दाखवू शकतोय, प्रसादी म्हणून तर आपण हे करतोय लाडू. मस्त असे महिनाभर लाडू टिकतात आणि सुंठवडा तर श्रीकृष्णाला भरपूर असा आवडतो. तर चला आपण सुरुवात करूया. तूप लागणार आहे आपल्याला. इथे पंचमेवा घेतलेला आहे, म्हणजे काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि खारीक पावडर करून ठेवलेली आहे, तर ते घेतलेले आहे. आणि सुंठवडा करण्यासाठी पण आपल्याला ह्याच्यातली सामग्री लागणार आहे, तर ते आपण नंतर बघूया. आता आपण लाडूसाठी बघायचे, पोह्याचे लाडू बनवणार आहे, तर त्यासाठी थोडंसं सुंठ पण लागणार आहे. खोबरं घेतले किसून मी. इथे पोहे घेतलेले आहेत मी एक वाटी आणि मखाणे घेतलेले एक वाटी. 3 ते 4 चमचे मी इथे डिंक घेतलेला आहे, पंचमेवा घेतलेला आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि खारीक पावडर घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये ओवा लागणार आहे, तूप लागणार आहे आणि गूळ लागणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. इथे कढई ठेवलेली आहे मी, तर कढईमध्ये आपण 2 चमचे तूप घालून घ्यायचे आहे. कढई चांगली गरम झालेली आहे, तर 2 चमचे इथे गाईचं तूप घालायचे आपल्याला. आणि तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये आपण एक एक साहित्य सर्व मंद आचेवरती चांगलं असं तुपामध्ये भाजून घ्यायचे, म्हणजे लाडू टिकण्यास अशी मदत होईल आपली. चांगलं भाजलं तर मग लाडू खराब नाही होणार. इथे डिंक घेतलेलं आहे, त्या डिंक चांगलं असं आपल्याला लालसर होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं आहे, कच्चा अजिबात ठेवायचं नाही डिंक. हे चांगलं डिंक तळून घेतलं की मग असं लाडूला चांगले असे एक क्रिस्पीनेसपणा येतो डिंक घातल्यामुळे. आता हे डिंक आपण चांगलं तळून घ्यायचं आहे आणि डिंक पण आपल्याला आहे ना मिक्सरला लावून घ्यायचं आहे, म्हणजे किंवा हाताने चुरू शकतो किंवा ग्लासच्या सहाय्याने आपण बारीक करून घेऊ शकतो. मिक्सरला लावलं की एकदम एकसारखं असं वाटलं जातं डिंक, म्हणून तर आपण हे डिंक मिक्सरला लावून घेणार आहे, नंतर पुढे तुम्हाला सांगतेच. तर सर्व हे डिंक तळून घेतलेलं चांगलं असं. आता आपण यामध्ये मखाणे आहेत ते तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे, कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे कच्चपणा जाईपर्यंत मखाण्याचा. आणि हे सर्व आपल्याला जे भाजायचे ते मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे, हे लक्षात असू द्या. मखाणे चांगले भाजून घ्यायचे, एक 5 मिनटं लागतात मखाणे चांगले असे कुरकुरीत अशी भाजायला. मखाण्यांचा कलर पण चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये जो आपण पंचमेवा घेतलेला आहे तर तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे त्याच तुपामध्ये आणि चांगला असा मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनटासाठी भाजून घ्यायचा आहे. म्हणजे काजू बदाम ह्याच्यामध्ये घातलेत ना तर त्यांना आता पावसामध्ये कसा खवट असा वास मारतो, तो वास नाही येणार आपल्याला, कारण हे लाडू जर जर महिनाभर पण टिकतील असे चांगलं तुपामध्ये भाजून घेतले तर. इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत, हे पातळ पोहे घेतलेले आहेत, तुम्ही जाड पोहे पण घेऊ शकता.
पातळ पोहे घेतलेले आहेत, चांगले असे भाजून घेतलेले आहेत, एकदम असा चुरा होतोय, बघू शकताय. हे मस्त असे पोहे भाजून झालेत. आता मी पोहे पण काढून घेते प्लेटमध्ये आणि नंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं घातलेलं आहे, किसलेलं सुकं खोबरं, आणि 2 चमचे खसखस घातलेली आहे. ते एकत्रच भाजून घेते. आणि आता मस्त असं हे भाजून झालेले आहे. आता आपण सगळं एकत्र मिक्सरला वाटून घ्या. पहिल्यांदा खोबरं आणि मखाना वाटून घेतलेला आहे मिक्सरला आणि नंतर म्हणजे आपण पंचमेवा जो भाजून घेतलेला आहे तो पण घातला आहे. ह्यामध्ये मी एक 1.25 वाटी गूळ घातलेले आहे, बारीक चिरून घेतलेला गूळ आहे तो आपण घातलेला आहे. आणि इथं 1 चमचा तूप घातलेलं आहे, म्हणजे आपल्याला टोटल 4 चमचे तूप लागलेले आहे यामध्ये लाडू करण्यासाठी. तर आता आपण हे चांगलं मिक्सरला एकदा प्लस पॉईंटवरती फिरून घेऊया. याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे सर्व घातलेले आहे. सुकं खोबरं थोडंसं ठेवलेलं मी आणि थोडीशी जायफळ अशी वरून हे करून घालते, किसून घालते मी मस्त अशी. आणि थोडंसं पंचमेवा जो आपण भाजून ठेवलेला तर तो पण थोडंसं ठेवलेलं आहे वरून आणि खोबरं पण थोडंसं ठेवलेलं आहे बाजूला. तर हे सर्व आता आपण एकत्र चांगलं असं मिक्स करून घेऊया, म्हणजे चांगलं तूप सुटेल. जे आपण ड्रायफ्रूट आणि मखाणे वगैरे चांगले तुपात भाजलेले तर त्यांना चांगलं असं तूप हाताच्या गरमीने ते तूप सुटेल त्याला चांगलं असं. म्हणून तर 2 ते 3 मिनटं असं चांगलं एकत्र करून घ्यायचे सर्व मस्त असं. आणि जो सुंठवडा केलेला आहे तर तो थोडासा घालायचा यामध्ये, अगदी 2 ते 2 चिमूट असा ह्याच्यामध्ये, म्हणजे पाव चमचा आपण ह्याच्यामध्ये सुंठवडा घालायचा आहे आणि असं आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. या प्रमाणामध्ये माझे 15 लाडू झालेले आहेत, मस्त असे लाडू झालेत. अशाच प्रकारे सर्व लाडू करून घेते मी. सुंठवडा आपले पोह्याचे लाडू श्रीकृष्णाला भरपूर असे आवडतात हे पोह्याचे लाडू. मस्त असे पोह्याचे लाडू होतात झटपट असे, किती मस्त झाले ते बघू शकताय. आता आपण हे लाडू अशाच प्रकारे सर्व करून घेऊया आणि नंतर मग तुम्हाला लास्टला दाखवते. आता आपण सुंठवडा करून घेऊया. सुंठवड्यासाठी ते धणे घेतलेले आहेत, 1 चमचा घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, सुंठ घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि खोबरं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला पहिल्यांदा सर्व आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा धणे आणि ओवा आहे ते एकत्र आपण कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे आणि सर्व मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे. फास्ट गॅसवरती भाजलं तर मग ते चांगलं हे होणार नाही आहे, चांगलं लागणार नाही. तर आपण हे मंद आचेवरती सुंठवड्यासाठी जे आपण सारण करतोय तर ते आपण चांगलंसं भाजून घ्यायचं आहे. हे चांगलंसं भाजून झाले, ओवा आणि धणे घेतलेले त्यामध्ये, तर ते चांगलं भाजून झाले, ते काढून घेते. आणि नंतर मग आपण यामध्ये सुंठ जे घेतलेली आहे ते मी ते सुंठ घातले आणि ते 4 ते 5 हिरवी वेलची घेतलेली आहेत, अशाच घातलेल्या आहेत, साल काढलेली नाही आहे. तर ते पण आपल्याला ह्याच्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं आपण घेतलेलं आहे सुकं खोबरं, तर ते पण ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. मी इथे 4 ते 5 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, तर ते घालून घ्यायचं आहे. ते पण आपल्याला हे पण सर्व आपल्याला मंद आचेवरती खोबरं चांगलं भाजून झालं की मग आपण हे सर्व एकत्र करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही करायचं, जेवढं होईल तेवढं आपण बारीक करून घ्यायचं आहे. आणि मस्त असं हे सर्व झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी 3 चमचे साखर घातलेली आहे आणि यामध्ये पण थोडीशी सुंठ मी अशी आपले जायफळ आहे ते थोडंसं किसून घालते मी, म्हणजे चांगलासा फ्लेवर येईल सुंठवड्याला. आता यामध्ये मी 3 चमचे साखर घेतलेली आहे, तर ते घालते याच्यामध्ये. तुम्ही ह्यामध्ये खडीसाखर पण घालू शकता. आणि मस्त असा सुंठवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा.